CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्राहक पंचायत महाराष्ट्र शिरपूर शाखेतर्फे जागतिक ग्राहक दिनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. दिनांक 15 मार्च 2025 हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून सर्वीकडे साजरा केला जातो. याचे औचित्य साधून शिरपूर शाखातर्फे दिनांक 17 मार्च 2025 सोमवार रोजी जागतिक ग्राहक दिन हा तहसील कार्यालय शिरपूर येथे शासकीय अधिकारी व ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य शिरपूर शाखाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ही कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री राजेंद्र नारायण भंडारी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तहसील कार्यालय शिरपूर व ग्राहक पंचायत महाराष्ट्र शासन शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी ग्राहकांच्या विविध समस्या, त्यावर ग्राहक कायद्यांचं मार्गदर्शन यावर उपस्थित श्रोत्यांनी महत्वाची चर्चा केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा शिरपूरचे सचिव प्राध्यापक राकेश मोरे यांनी केले. त्यांनी जागतिक ग्राहक दिनाचं इतिहास, ग्राहकांच्या प्रबोधनाची आवश्यकता, ग्राहक विविध प्रकारे कशा पद्धतीने फसवला जातो, बनावट पनीर इत्यादी व याबाबत ग्राहकांना जागरूक केले. ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा शिरपूरचे वैद्यकीय प्रतिनिधी डॉक्टर सुभाष भंडारी यांनी रुग्ण ग्राहकांनी डॉक्टरांकडे गेल्यानंतर कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत व वैद्यकीय कागदपत्रे महत्व यावर सखोल मार्गदर्शन केले. ग्राहक पंचायत महाराष्ट्र शिरपूर तहसील कार्यालयाचं तालुका पुरवठा अधिकारी श्री दिनेश ठाकरे यांनी ग्राहक दिनाच्या कार्यक्रमासाठी प्रशासकीय स्तरावर केले जाणारे प्रयत्न व त्यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा शिरपूरचे मिळणारे सहकार्य याबाबत मनोगत व्यक्त केले. रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष राजू टेलर उर्फ बाळासाहेब यांनी जागतिक ग्राहक दिन व राष्ट्रीय ग्राहक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं महत्त्व पटवून दिले. ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा शिरपूरचे अध्यक्ष राजेंद्र नारायण भंडारी यांनी ग्राहक कायदा व त्याबाबतचे ग्राहक अधिकार व कर्तव्य तसेच नागरिक व लोक यातील फरक स्पष्ट करून दिला. लहान मुले, तरुण पिढी यांनी ग्राहक म्हणून कोणती व कशी दक्षता घ्यावी याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन श्री किरण शांताराम पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक नंदकुमार यशवंत बोरसे यांनी केले. या प्रसंगी ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा शिरपूरचे उपाध्यक्ष श्री गुलाबसिंग परदेशी, कार्यकारिणी सदस्य बापूसाहेब श्री एम. के. भामरे, महिला संघटक सौ संगीता देवरे, कार्यकारिणी सदस्य सौ सीमा रंधे, सौ सारिका रंधे, सहसचिव प्राध्यापक सतीश लोटनराव निकुंभे व प्राध्यापक राकेश देवीदास चौधरी, खजिनदार प्राध्यापक राकेश राजाराम रघुवंशी, कार्यकारिणी सदस्य निलेश माधवराव देसले, पुरोगामी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष श्री मयूर वैद्य व नवनीत पुरी आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.